हडपसर येथील भेकराई नगर येथे होणाऱ्या सैनिक भरतीचा सराव paper लीक झाला आहे. परीक्षेची प्रश्नपत्रिका देण्यासाठी 70 ते 80 जणांकडून प्रत्येकी 3 लाख रुपये घेतल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या प्रकरणी 8 जणांना अटक करण्यात आली असून या प्रकरणामध्ये सैन्य दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश असण्याची दाट शक्यता आहे. संतोष शिंदे आणि धनाजी जाधव असे अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की पुण्यातील भेकराई नगर येथे सैन्य दलातील भरतीसाठी लेखी परीक्षा होती. त्यासाठी आरोपींनी 70 ते 80 उमेदवारांना भेकराई नगर येथे शनिवारी रात्री 11 वाजता बोलवले होते. त्यानंतर त्यांच्याकडून प्रत्येकी 3 लाख रुपये घेत व्हॉट्सअप ॲपद्वारे त्यांना प्रश्नपत्रिका दिली. ठाणे पोलिसांना याची सर्वप्रथम माहिती मिळाली होती. त्यानंतर त्यांनी Pune पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर सहाय्यक आयुक्त रमेश भोसले, युनिट 1 चे विनोद पाटील व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी कारवाई करत 8 आरोपींना अटक केली. ठाणे पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत 18 आरोपींसह 350 विद्यार्थ्यांना ठाणे, Pune, नाशिक, नागपूरसह गोव्यात शनिवारी रात्री उशिरा छापे टाकून आरोपी आणि विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली आहे. ही प्रश्नपत्रिका नागपूरहून फुटली असून सैन्य दलातील अनेक बड्या अधिकाऱ्यांचा या प्रकरणात समावेश असण्याची दाट शक्यता आहे. यातील आरोपी धनाजी जाधव यांच्यावर यापूर्वीही सैन्य दलातील भरती घोटाळ्यासंदर्भात गुन्हा आहे. हा देशव्यापी घोटाळा असण्याची देखील शक्यता आहे.